माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अहमदनगरमध्ये छगनरावजी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठा ओबीसीचा मोर्चा संपन्न होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की अकोले शहरातून अनेक गाड्या या मोर्चासाठी अकोल्यातून नगरच्या दिशेने जाणार आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्या सर्व लोकांशी संवाद साधणार आहोत. नेमके यांच्या मागण्या काय आहेत आणि हे कुठे चालले, कशासाठी, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण कुठे चाललात आणि कशासाठी चाललात?
आम्ही आज जे ज्या सर सव्वीस जानेवारीला ज्या सरकारने जे चुकीचे निर्णय घेतले, ज्या ओबीसी समाजामधून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, त्याच्या विरोधात जी काही आज नगरला सभा आहे भुजबळ साहेबांची, त्यासाठी हजारो संख्येने ओबीसी समाज हा नगरला रवाना होत आहे. आणि आमचाही काही विरोध नाही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही सर्व नगरला सभेसाठी चाललो आहे.
म्हणजे यांचा मराठा समाजाला आरक्षण देण्याला कोणताही विरोध नाही, परंतु ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या गोष्टीसाठी मात्र नक्की विरोध दिसतोय की मराठा समाजाला आरक्षण द्या. मागणी काय तुमची?
ओबीसीला आतापर्यंत ऐंशी टक्के ओबीसी मराठा ओबीसी झालेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं आता आरक्षण देता कामा नये. यासाठी आज नगरला एल्गार मेळावा आहे, त्यासाठी छगन भुजबळांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्व अकोल्यावरून कोतुळ असेल, समशेरपूर असेल, राजूर असेल, अकोल्यात सुगाव असेल, कळस असेल, सर्व नगर येथे इथून जाणार आहेत.
काय मागणी काय आहे?
आरक्षण आमच्या आरक्षणाला काही धक्का न लावता त्यांनी त्यांचं सेपरेट घ्यावा. आमचा काही त्यांच्याशी काही विरोध नाही, पण आमचं आरक्षण हे ओबीसीचं कायम राहावं अशी आमची इच्छा आहे. यासाठी आम्ही नगरला आता स भुजबळ साहेबांच्या सभेला लाखोच्या संख्येने तिथं अकोल्यातून हजाराच्या संख्येने जाणार आहे.
कुठेतरी मरा मराठा बांधवांमुळे आपलं आरक्षण हिरावलं जातं अशी भावना आहे आपली?
शंभर टक्के.
शंभर टक्के. आता जर काय ते आमचं त्यांनी आता हे केलं, आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये असं आमचं म्हणणं.
आमच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लावू नये अशी मागणी. काय मागणी काय आणि कशासाठी चालली?
मागणी एकच आहे, मराठा समाजाला आरक्षणाला आमचा विरोध अजिबातही नाही आहे. त्यांनी जर ओबीसीचं आरक्षण हिसकावून घ्यायचं असेल तर ओबीसीचा एखादा एक दोन टक्के वाढून घ्या, त्याची मागणी का नाही केली यांनी? आणि त्याच्याही पलीकडे त्यांना मराठ्यांना सगळ्यांना कुणबीचे दाखले तर आत्तापर्यंत आलेले आहेत, त्याच्यातले दहा वीस टक्के राहिलेले आहेत, मग ते आर्थिक दुर्बल घटकामध्ये मोड मोडतच नाही आहे. आणि आमच्या याच्यामध्ये तीनशे चोवीस जाती असताना त्याच्यात अजून एखाद्या जातीची भर पडण्यापेक्षा भर टाकून आमच्याच आर्थिक दुर्बल घटक सगळे उभे आहेत. सुतार समाज आज मागासलेला आहे, मराठा गुरव समाज आज मागासलेला आहे, माळी समाज आज मागासलेला आहे. याच्यामध्ये कोणता आर्थिक चांगला कोण झालेलाच नाही आहे. त्यापैकी तुम्हा तुमच्या मराठा समाजामध्ये आर्थिक परिस्थितीने तुम्ही आजही चांगले आहात. तुम्ही विनाकारण याच्यामध्ये जातीचं राजकारण करू नका. प- पहिली गोष्ट, जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम या सरकारने चालवलं आहे.
म्हणजे त्या त्यासाठी आम्ही भुजबळ साहेबांचे हात बळकट करणार आहोत. नगरला चाललेलो आहे, बहुसंख्येने चाललेलो आहे.
मेळावा आहे, हा मेळावा भटके विमुक्त जाती यांच्यासाठी बऱ्याच वर्षापासून ते लढत आहे आणि त्यांना जसं पाहिजे तसं त्यांचं सफल होत नाही, त्यांना आरक्षण मिळत नाही, त्यांना हे आरक्षण मिळालं पाहिजे. पण हा जो कार्यक्रम चालू असताना सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने निघायचं आहे. आपल्या ह्या मेळाव्यासाठी कुठं गालबोट लागणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. हा लढा सगळ्यांच्या याच्यासाठी आहे. नवीन जे विद्यार्थी तयार होतात त्या विद्यार्थ्यांनी शिकलेले ते त्यांना त्या ओबीसीचा फायदा झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मराठा समाज आहे हा सुद्धा आपलाच आहे. हा कार्यक्रम जरी झाला तरी त्यांनाही बी आपला पाठ आपण पाठिंबा दिलेला आहे, तर त्या लोकांना सुद्धा आपण सहकार्य करून आपल्यालाही बी त्यांनी सहकार्य करावा ही सगळ्या आमच्या जैन संघटनेतर्फे सगळ्यांना आम्हाला सांगण्यात येत आहे का बुवा तुम्ही ज्या शांततेच्या मार्गाने चाललंय ते शांततेच्या मार्गाने चालू द्या आणि सगळे आपण हा कार्यक्रम झाला तर सगळे आपण एकच आहे, ज्याच्या त्याच्या हिशोबाने लढा करा आणि करत राहा.
नगर नगर या ठिकाणी चाललेलो आहोत आणि छगन भुजबळ साहेबांना म त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही नगरला चाललेलो आहोत.
मला एक सांगा, या ठिकाणी ओबीसी समाज हा कुठेतरी धास्तावल्यासारखा वाटतोय?
शंभर टक्के ओबीसी ओबीसींनी धास्तावचं म्हणजे ओबीसींच्या जे आरक्षण आहे, ओबीसींचं जो नवीन पिढी आहे त्यांना जे आरक्षण मिळणार आहे ते आरक्षणच सध्या कॅन्सल होतं का काय अशी भीती ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळेच आज जो हा सगळा ओबीसी समाज एकवटला आहे तो कशासाठी एकवटलेला आहे, त्याच्या मागण्यांसाठी एकवटलेला आहे, त्याला भीती निर्माण झालेली आहे. आज एकोणावीसशे नव्वद सालापासून मंडल आयोगाने जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण कॅन्सल करण्याच्या धमक्या मिळत आहे ओबीसी समाजाला. आणि त्यामुळं आज ओबीसी समाज हा महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो आजच्या सभेमधून की जे सव्वीस तारखेला जो अध्यादेश काढलेला आहे तो अध्यादेश तातडीनं रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय करू नये. जर अन्याय झाला तर या चोवीस दोन हजार चोवीस साली होणाऱ्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्र सरकारला याची याची जहर पोचल्याशिवाय राहणार नाही.
छगन भुजबळांना कुठेतरी मोठ्या पातळीवर टीका केली जाते, याबद्दल काय सांगाल? इकडे पण सांगा.
नाही, छगन भुजबळांना जर या टीका करत असाल तर त्यांचं ते अज्ञान आहे. छगन भुजबळांना कोणी ओळखलं का? छगन भुजबळ एकोणावीसशे सहासष्ट सालापासून शिवसेनेमध्ये काम करत आहेत. शिवसेनेमध्ये महापौर, मुंबईच्या महाप महापौर पदासारखं पद त्यांनी हस्तगत केलेलं आहे. त्याच त्याचबरोबर या ठिकाणी मुंबईचा पहिला शिवसेनेचा आमदार म्हणून छगनराव भुजबळ निवडून आलेले आहेत. आणि एकोणावीसशे तुम्हाला सांगतो एकोणावीसशे नव्वद साली जे मंडल आयोग मंडल आयोगातर्फे जे मंडल आयोगातर्फे जे आरक्षण देण्यात आले त्या त्याच्यामध्ये छगन भुजबळ साहेबांनीच हे आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये छगन भुजबळ साहेबांचा किती मोठा वाटा होता हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. एकोणावीसशे नव्वद साली शिवसेना सोडून आरक्षणासाठी त्यांनी शिवसेना सोडली नाही तर त्यांना शिवसेना सोडण्याची काय गरज होती?
काहीच गरज नव्हती त्यांना शिवसेना सोडण्याची, परंतु या ओबीसी बांधवांसाठी त्यांनी सगळा राजकारणाचा त्याग करण्याचा त्यावेळी प्रयत्न केला आणि ही त्या एकोणा एकोणावीसशे नव्वद सालाची पुनरावृत्ती ही दोन हजार चोवीस चोवीस साली घडते का काय असं वाटायला लागलेलं आहे. त्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये इतक्या दिवस काढले ना, आज राष्ट्रवादीमधून सुद्धा आरक्षणासाठी ते दुसरी दुसरी दुसरा आपला ओबीसीचा पक्ष करतात का काय, ही सर्व समाज आजच्या आजच्या मेळाव्यामधून दिसणार आहे. आजचा मेळावा हा फक्त नगर जिल्ह्यासाठी नाही, तर हा मेळावा सगळं संपूर्ण भारताचं लक्ष या मेळाव्याकडे लागलेलं आहे. छगनराव भुजबळांच्या पूर्ण भूमिकेकडे लागलेलं आहे. तुम्हाला सांगतो मी, आजपर्यंत छगनराव भुजबळ हे फक्त एकटे लढत होते, परंतु तुम्ही दोन दिवसाची परिस्थिती पहा, दोन हजार दोन दिवसाची परिस्थिती पहा, त्या परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी आमदार असतील, प्रतिनिधी असतील, ते सगळ्याचे सगळे भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभे राहणार आहे. तुम्हाला दिसेल या सोळा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी समाज आहे तो छगन भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभं राहील आणि अत्यंत मोठा लढा या ठिकाणी तयार होईल. आणि तुम्हाला सांगतो, सर्व पक्षांना ओबीसी समाजाची गरज आहे आणि मी सर्व पक्षांना या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्हाला ओबीसी मतांची गरज नसेल तर तुम्हाला पुढच्या इलेक्शनला ह्या ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर आमची सर्व पक्षांच्या प्रमुखांना कळकळीची विनंती आहे, ओबीसी समाजाला न्याय द्या आणि न्याय न्याय दिल्यानंतर तुम्हाला सांगतो हा ओबीसी समाज सर्व.
काय मागणी काय?
हा, ओबीसीला आरक्षण मिळालंच पाहिजे. आमचा जाहीर पाठिंबा आहे त्यांना.
ओबीसी समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे आणि त्यांच्या आरक्षणाला कोणत्या प्रकारचा धक्का लागता कामा नये. आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
या या ठिकाणी आपण पाहू शकतो हजारो ओबीसी बांधव या ठिकाणी एकवटलेले आहेत. हे सर्व लोक आज छगन भुजबळ यांचा होणारा आजचा ओबीसी मोर्चासाठी निघालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्या सोबत बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्या
जे ओबीसी समाजाचं आरक्षण आहे, जे आमचं आरक्षण आमच्या हक्काचं आहे, जे आरक्षणामध्ये कोणालाही वाटा दिला जाणार नाही, हे शासनाकडे आमची मागणी आहे. मराठा समाजाला जरूर आरक्षण द्या, आमचा त्यांना विरोध नाही, पण वेगळं आरक्षण द्या, आमच्या ताटातलं कोणाला दिलं जाणार नाही. ही कळकळीची विनंती महाराष्ट्र शासनाला, ही नम्र विनंती, आमच्या ताटामध्ये वाटेकरी करू नका. आम्हाला आमचं आरक्षण टिकवण्यासाठी आज सगळा ओबीसी समाज अकोला तालुक्यातून नगरकडे रवाना होत आहे.
कुठेतरी
माध्यमातून आम्ही काहीच सांगणार नाही. जे पांडे साहेबांवर ते टीका करते त्यांना माझं एकच म्हणणे आहे, हा ओबीसी जागा झालेला आहे. ज्या ओबीसी समाज कधी पांडे साहेब असं कोणते ओबीसी नेतृत्व हा अन्याय सहन करणार नाही. भुजबळ साहेब, जरांगे पाटील साहेब ते त्यांच्या त्यांच्या पातळीवर जे चाललंय ते ते पण आम्ही आमच्या तालुक्याच्या ओबीसी समाजावर अन्याय होऊन देणार नाही. हेच ओबीसी समाज बांधव माझी कळकळीची विनंती. हा.